लोकसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनाचा आज दुसरा दिवस आहे. यावेळी संसदेतील नवनियुक्त खासदारांच्या शपथविधीचा कार्यक्रम सुरू होता. AIMIM प्रमुख आणि खासदार Asaduddin Owaisi यांनी शपथ घेतल्यानंतर जय पॅलेस्टाईनचा नारा दिला आणि त्यानंतर मात्र संसदेत मोठा हंगामा झाला. भाजपाच्या खासदारांनी यावर आक्षेप घेत त्याला विरोध केला. भाजपा खासदारांच्या विरोधानंतर प्रोटेम स्पीकर यांनी संसदेच्या कामकाजातून ही घोषणा हटवली जाणार असल्याचं जाहीर केलं.
और जिस ओहदे को मैं संभालने वाला हूं, इसके फ़राइज़ और वफादारी से अंजाम दूंगा. जय भीम, जय मीम, जय तेलंगाना, जय फ़लस्तीन, तकबीर, अल्लाह अकबर.
18व्या लोकसभेच्या कामकाजाच्या दुसऱ्या दिवशी शपथविधीनंतर ओवैसी यांनी प्रथम जय भीम म्हटलं, त्यानंतर जय मीम, जय तेलंगणा आणि जय पॅलेस्टाईनच्या घोषणा दिल्या. ओवैसी यांनी पाचव्यांदा लोकसभा सदस्य म्हणून शपथ घेतली आहे. यावेळी ते म्हणाले की मी भारतातील उपेक्षित लोकांचे प्रश्न प्रामाणिकपणे मांडत राहीन. शपथविधीदरम्यान जय पॅलेस्टाईनचा नारा दिल्यानंतर राजकारण सुरू झालंय. ओवैसींकडे याबाबत विचारणा केली असता ते म्हणाले, कोण काय बोललं आणि काय नाही सर्व काही तुमच्या समोर आहे. मी फक्त जय भीम, जय मीम, जय तेलंगणा आणि जय पॅलेस्टाईन असं म्हटलं. ओवैसी असंही म्हणाले की इतर खासदार काय काय म्हणाले तेही ऐका. मी जे बोललो त्यात चुकीचं काय? संविधानात याबाबत काही तरतूद आहे का ते दाखवा, अशी विचारणाही त्यांनी यावेळी केली. ओवैसींच्या या घोषणाबाजीला भाजप नेते जी किशन रेड्डी यांनी विरोध केलाय. त्यांचं हे वक्तव्य रेकॉर्डमधून काढून टाकण्याची मागणीही त्यांनी केली आहे. या संदर्भात ओवैसी म्हणाले, अनेक जण विरोध करणारच, हे त्यांचं कामही आहे. ओवैसी यांनी जय पॅलेस्टाईन म्हटलंय. त्यांनी असं का म्हटलं ते जाणून घेऊया.
और जिस ओहदे को मैं संभालने वाला हूं, इसके फ़राइज़ और वफादारी से अंजाम दूंगा. जय भीम, जय मीम, जय तेलंगाना, जय फ़लस्तीन, तकबीर, अल्लाह अकबर.
सध्या इस्रायल आणि पॅलेस्टाईन या देशांमध्ये युद्ध सुरू आहे. पॅलेस्टाईन हा मुस्लिम बहुल देश आहे. या युद्धात भारत तटस्थ राहिलेला आहे. कोणत्याही देशाला भारतानं समर्थन दिलेलं नाही. परंतु आता ओवैसींनी याच मुद्द्यावरून शपथ घेताना पॅलेस्टाईनची जय म्हटल्यानं वाद पेटलेला आहे.